ओ आई गो आई नको लग्नाची घाय, आई गो आई नको लग्नाची घाय, हुंडेवाला नवरा कराची नाय, तशी घरा मी नांदाची नाय. ओ आई गो आई नको लग्नाची घाय, आई गो आई नको लग्नाची घाय, हुंडेवाला नवरा कराची नाय, तसे घरा मी नांदाची नाय.
काय सर्व पाहुणे आलेले आहेत. मी आतमध्ये बसले कारण का मला लाज वाटते मांडवात जायला. फर्स्ट टाइम मांडवामध्ये म्हणजे असा कॅमेरा घेऊन जायला मला लाज वाटते. तर जाऊया आपण थोड्याच वेळाने मांडवामध्ये. मी लिंकसुद्धा टाकलेली आहे व्हॉट्सअपवरती माझ्या. लाईव्ह आहेत हल्दी आज रोशनी दीदीच्या. तर आपण जाऊया आता थोड्याच वेळाने. मामा काय तुम्ही बघू शकता दमयंती ताईने मेकअप केलेला आहे. सेम भूत. मस्त दिसतं, मस्त दिसतं, खरंच मस्त दिसतं. चला हे काढ काय. आणि बारकी मामी पण आलेली आहे. हे मामी ऐकत सगळ्या बारकी मामी आमची. चलो आज नाचेंगे. कुठं आरती आलेले आहेत तिकडे बाय आहे आता आल्या. जाऊया मान परत परत मामी हाय करा.
हे दारामोर मांडव हाय आरास पाहुण्यांची, हे दारामोर मांडव हाय आरास पाहुण्यांची. यानंतर गावान हलद घासतय रोशनी नवरीची, यानंतर गावान हलद घासतय रोशनी मांडवानो बैसली नवरी चंदनी पाटावरी.
चंदनी पाटावरी बैसली चंदनी पाटावरी, चंदनी पाटावरी बैसली चंदनी पाटावरी.
मांडवानो बैसली नवरी चंदनी पाटावरी. तिची आई हलद लावी ते गोऱ्या अंगावरी. गावागावान पत्रिका धाडल्यान गर्दी सोयऱ्यांची. गावागावान पत्रिका धाडल्यान गर्दी सोयऱ्यांची. यानंतर गावान हलद गाजते रोशनी नवरीची. यानंतर गावान हलद गाजते रोशनी नवरीची.
यानंतर गावान हलद गाजते रोशनी नवरीची. यानंतर गावान हलद गाजते रोशनी नवरीची.
सोय केली जेवणाची रविया बाबानी.
तर काय दीदीच्या हळदी खूप मस्त चाललेत, खूप मजा करतोय आम्ही. अर्धी पाहुणी येऊन गेली आमची. तर गाईज आता वाजलेच रात्रीचे अडीच आणि आता मी इथेच ब्लॉग एंड करतो. तर मी आलो आता झोपायला. तर तुम्हाला जर की हळदीचा ब्लॉग आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मजा आली. नाचायला गेलोच नाही कारण का इतके पाय दुखत आहेत आधीच, गेलोच नाही नाचायला. थोडासा नाचलो ना मग लगेच निघालो. खूप मजा आली, सर्व भेटले. तर उद्या हे लग्न आणि उद्या शेवटचा म्हणजे तिसरा ब्लॉग असेल आपला लग्नाचा. तर मी आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. अजून बाहेर नाचतायत, अडीच वाजलेत तरी रात्री. चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच तुमचा सपोर्ट असू द्या. चला तर भेटतो आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.